गावामध्ये येत आहोत आणि या 123 गावाच्या माध्यमातून हा जगभरामध्ये गेलेला लढा आणि या 123 गावाच्या माध्यमातून असलेलं आमचं एक खालापुरी गाव, या खालापुरी गावाच्या वतीनं पाटील तुम्हाला आम्ही शब्द देतो की तुमचा हा 4 महिन्यापासूनचा लढा नाहीये, कारण तुमच्यासारखा ध्येयवेडा माणूस, तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस, तुमच्यासारखा एकनिष्ठ माणूस, तुमच्यासारखा एकदम स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता लढणारा माणूस या पृथ्वी तलावरती छत्रपती शिवाजी महाराजांना जर एवढा प्रामाणिक माणूस आमच्या हयातीमध्ये तरी आम्ही कोणी पाहिलेला नाही. आणि हे पाहण्याचं आणि आम्हाला जवळून अनुभवाचं योग भाग्य आम्हाला लाभलं याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमचं योगदान मराठा समाज कधी विसरणार नाही आणि ते विसरण्यासारखंही नाही. तुमचं नाव आजही स्वर्ण अक्षरामध्ये मराठ्यांच्या मनामनामध्ये, मराठ्यांच्या कणाकणामध्ये आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये आज अजरामर झालेला आहे. मी पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीनं मी आपणाला शब्द देतो की जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या खालापुरी गावचा नागरिक, मग महिला असेल, पुरुष असेल किंवा त्याला त्याला आरक्षणाचा म्हणजे संपूर्ण समाज असेल, मी आवर्जून या ठिकाणी अजून तुमचं एक मिनिट घेतोय की छगन भुजबळ सारखे नालायक व्यक्ती हे सर्व समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. पण पाटील तुम्ही सांगतात की गावागावातील आमचा सर्व समाज, मग धनगर समाज असेल, माळी समाज असेल, सर्व समाज एकत्र आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज आपल्या स्वागतासाठी फुलं जर कोणी आणून दिले असतील तर आमच्या गावातील जयराम यांनी हे माळी समाजाचे आहेत, त्यांनी स्वतः 20 ते 25 किलो फुलं स्वतः जाऊन तोडून आणून दिलेली आहेत. आणि गावच्या वेशीवर आमच्या गावातील सरपंच मागासवर्गीय आहेत आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजमावलेले आहेत, आत्मसात केलेले आहेत. जर न्याय जर मिळून जर लढून मिळत नसेल तो हिसकावून घेतला पाहिजे आणि जो पुढे झालेला आहे त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहिलं पाहिजे, असे सरपंच यांनी देखील स्वागत केलेलं आहे. त्यानंतर आमच्या गावातील मुस्लिम बांधव तय्यबभाई यांनी देखील स्वागत केलेलं आहे. अधिक वेळ न घेता सर्व समाजाच्या वतीनं पाटलांचं स्वागत झालेलं आहे. आणि आपला हा लढा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत खालापुरी गावातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असा गावकऱ्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा तुम्हाला शब्द देतो आणि पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीनं तुमचं शब्द स्वागत करतो. धन्यवाद. आणि यानंतर मी आपल्याला विनंती करतो की आपण या आमच्या गावातील महिला भगिनींना, पुरुषांना आपण संबोधित करावं. त्याआधी सर्वांनी जोरदार घोषणा करायची, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सन्माननीय जरांगे पाटील यांना विनंती आहे की आपण संबोधित करावं.
तुम्ही बसून घेतलं ना.
आपल्या खालापुरी गावातील जमलेल्या सगळ्या बांधवांना मानाचं जय शिवराय. काय वाजलं? वाजून फिरून देऊ नका, आता मला बोलायचं असतं. मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. आता आरक्षणाच्या बाबत सांगायची गरज राहिली नाही. सगळ्यांना माहीत झालंय आरक्षण कोणत्या टप्प्यावर आहे, कोणत्या वळणावर आरक्षण येऊन थांबले. 70 वर्षापासून मराठ्यांनी या आरक्षणासाठी संघर्ष केलाय आणि वाट बघितली. आता मराठ्यांना आरक्षणासाठी वाट बघायची गरज नाही, फक्त एकजूट दाखवण्याची गरज आहे.